मकर राशी जून दोन हजार पंचवीस हा महिना चमत्कारापेक्षा कमी नसेल. जी दुःख पाठीशी लागली होती ती तुम्हाला उंच झेप घेण्याच कारण बनणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. एक. ब्रह्मयोगाची नांदी, चंद्र, शनी आणि गुरुची संमती. जून महिन्यात प्रवेश करताच काहीतरी वेगळं जाणवेल. मकर राशीच्या जातकांनो, जून दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही जे अनुभवणार आहात ते केवळ एखादं भविष्य नव्हे, ते म्हणजे ब्रह्मदेवांनी लिहिलेलं नियतीचं एक अत्यंत खास प्रकरण आहे. ही वेळ आहे जिथं तुम्ही अनेक वर्षांपासून सहन करत असलेली वेदना, संघर्ष, अपेक्षा, प्रामाणिकपणा आणि प्रयत्न एका अनोख्या मोक्षसदृश बिंदूवर पोहोचणार आहेत. तुम्हाला वाटेल की हे चमत्कार आहे, पण खरं तर हे तुमच्या आत्म्याच्या संचिताचा परिपाक आहे. शनी कर्माचा शासक तुमच्याच राशीत. सर्वात आधी लक्षात घ्या की या महिन्यात शनिदेव मकर राशीत दीर्घकाळानंतर सशक्त आहेत. शनीचा अर्थ लोक भीतीने घेतात, पण मकर राशीसाठी शनी म्हणजे स्वतःचे मूलभूत रक्षण करते. तुम्ही खऱ्या मनानं परिश्रम केलेत, तुमच्यावर अन्याय झाला, पण तरीही तुम्ही संयम पाळलात. कुठलाही शॉर्टकट न वापरता तुम्ही योग्य मार्ग धरला आणि आता शनी उपदेशक नव्हे तर फळदायक बनतो आहे. गुरुचा दृष्टिकोन, नवसंजीवनाची सुरुवात. मीन राशीत असलेला गुरु तुमच्या तृतीय स्थानावरून दृष्टी देतो आहे, म्हणजेच तुमचं विचारशक्ती तेजस्वी होणार, तुमचा आत्मविश्वास वाढणार आणि तुमच्या शब्दांना ब्रह्मवाक्याची ताकद मिळणार. शब्द, विचार आणि संकल्प हेच तुमचं नवसंजीवन होईल. कोणीतरी तुमचं मनोमन ऐकणार आहे आणि त्यातून तुमचं मन शांत होईल. आता वळूया प्रत्येक जीवनक्षेत्राकडे. एक. संपत्ती, धनप्राप्तीचं गुपित उघडणार. मकर राशीसाठी जून महिन्यात धनाच्या क्षेत्रात विशेष योग तयार होत आहेत. विशेषतः शुक्र वक्री होत असताना पंचम स्थानात जात आहे, ज्यामुळे जुन्या गुंतवणुकीमधून लाभ, मागील कामाचा हिशेब आणि प्रलंबित पैसे मिळण्याची शक्यता आहे. राहूचा तृतीय स्थानातील प्रभाव अचानक धनलाभ देईल, विशेषतः फ्रीलान्सिंग, साईड प्रोजेक्ट्स किंवा ओळखीच्या माध्यमातून. अचानकपणे एखादी गुंतवणूक परत मिळेल जी तुम्हाला विसरलेली होती. विशेष संकेत, अकरा जूनच्या आसपास एखादी कायमस्वरूपी उत्पन्नाची संधी प्राप्त होईल. घरात गुप्तपणे सांभाळलेली एखादी जमीन, दागिने किंवा हरवलेले धन प्रकट होईल. धनलाभाचा सूत्र, जे तू सोडून दिलं तेच ब्रह्माने तुला परत पाठवलं. दोन. आरोग्य, आता देहात ब्रह्मशक्ती उतरते. या महिन्यात शरीरात एक नवचैतन्य जाणवेल.
जुना मानसिक थकवा जाईल. हृदय, रक्तदाब, थायरॉइडसारख्या जुजबी त्रासांपासून मुक्ती मिळेल. ध्यान, योग, प्राणायामाचे अतुलनीय फायदे दिसतील. आध्यात्मिक कारण शनी आणि गुरुच्या युतीमुळे तुमचं मन आणि शरीर एकात्म होत आहे. ब्रह्मचैतन्य तुमच्या चेतनेत झिरपत आहे. उपाय दररोज पहाटे चार पूर्णांक चव्वेचाळीस शतांशला अकरा वेळा ओम श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः चा जप करा. डोक्याला चंदन किंवा कुंकू लावा, शरीरातील उष्णता कमी होईल. तीन. प्रेम आणि नातेसंबंध मौनातून प्रेम उगम पावेल. मकर राशीचा स्वभाव शांत, गंभीर आणि खंबीर असतो, पण आतून फार भावना दाटलेली असते. त्या भावना या महिन्यात ओसंडून वाहतील. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही आतून झुरत होतात त्या व्यक्तीकडून अचानक प्रतिसाद मिळेल. जुने प्रेम पुन्हा उगम पावेल. गुप्त नाते अधिक दृढ होईल. विवाहित जातकांसाठी भावनिक जवळीक निर्माण होईल. प्रेमभावनेत शुद्धता निर्माण होईल. ग्रह कारण शुक्र वक्री झाल्यामुळे जुन्या गोष्टी परत आल्या तरी त्यांचं रूपांतर आता अधिक गहन आणि आध्यात्मिक प्रेमात होणार आहे. चार. नशीब आता ब्रह्मदेव स्वतः तुमचं पात्र भरतो आहे. जगात योगायोग असं काही नसतं हे तुम्हाला जूनमध्ये स्पष्ट कळेल. तुमच्या आयुष्यात एखादी व्यक्ती, फोन कॉल, ईमेल, चुकून आलेली माहिती ही तुमच्या आयुष्याचा पूर्ण प्रवाह बदलून टाकेल. शुभ संकेत जून सोळा रोजी विशेष तिथीच्या आसपास एखादी संधी देवदूतासारखी येईल. जुने कर्म फळाला येतील, ज्यातून अनपेक्षित नशिबाची उगम होतील. ध्यानात ठेवा, तुमचं नशीब आता देवाच्या तिजोरीतून उघडलं जात आहे, कारण तुमचं पात्र आता तयार झालं आहे. पाच. करिअर ब्रह्मास्त्राचा प्रभाव, पदोन्नती, मान्यता आणि नवीन करार या जून महिन्यात मकर राशीच्या व्यावसायिक आयुष्यात क्रांतिकारी बदल घडणार आहेत. शनीच्या पूर्ण दृष्टीसह गुरुच्या कृपेने तुमचे नक्षत्र, दशा आणि कर्म एकत्र येऊन एका नव्या दिशेने वाट दाखवणार आहेत. ज्यांच्यासाठी हे विशेष फलदायी ठरेल शासकीय सेवा, I A S, police, court, लष्कर, वास्तुशास्त्र, भूखंड व्यवहार, बांधकाम क्षेत्र, लेखन, अध्यापन, गणित, सायन्स, एच सॉफ्टवेअरमधील लीड रोल. विशेष योग दहा ते जून एकवीस दरम्यान एखादा मोठा करार, प्रोजेक्ट ऑफर मिळण्याची शक्यता पंच्याण्णव टक्केपेक्षा अधिक आहे. पूर्वी नाकारलेली संधी परत येईल. बॉस किंवा वरच्या अधिकाऱ्यांकडून अनपेक्षित प्रशंसा, बढती किंवा आर्थिक प्रोत्साहन मिळू शकते. ध्यानात ठेवा, या महिन्यात हो म्हणण्याची ताकद तुमच्याकडे आहे, भीतीला मागे टाका. सहा. विवाह आणि कौटुंबिक जीवन प्रेमाला स्थैर्य, वैवाहिक बंध अधिक पवित्र. या महिन्यात शुक्र वक्री असूनही पंचम, सप्तम स्थानावर सकारात्मक प्रभाव टाकतोय. विवाहित व्यक्तींसाठी पती पत्नीमधील गूढ अंतर मिटणार. संवाद अधिक प्रगल्भ होईल. दीर्घकाळ अडकलेले प्रश्न शांतपणे सुटतील. अपत्यप्राप्तीच्या शक्यता दृढ होतील, विशेषतः अठरा ते जून अठ्ठावीस. अविवाहित प्रेमात असलेल्यांसाठी जुने प्रेम परत येईल, पण नवीन परिपक्वतेने.
विवाहाचे प्रस्ताव येतील, विशेषतः कुंडलीपूर्वक अनुकूल असेल. कौटुंबिक सदस्यांना एकत्र आणणारे योग तयार होतील. आध्यात्मिक संकेत, ज्यांचं नातं अर्धवट राहिलं होतं, ब्रह्मदेव त्यात आता संपूर्णत्व टाकतो आहे. सात. कौटुंबिक जीवन विस्कटलेली वीण परत एकत्र येते. कुटुंबातील वृद्ध, आईवडील, भाऊ, बहीण सगळे एका वेगळ्या उबदार भावनिक लाटेत येतील. पूर्वीचं गैरसमज मिटेल. घरात एखादं मंगल कार्य ठरेल. हरवलेली एकता परत येईल. विशेषतः ज्या मकर राशी जातकांनी मागील काही महिन्यांमध्ये घरगुती वाद, दुरावा किंवा संबंधांचा ताण अनुभवला, त्यांच्यासाठी हा काळ पुनःजोडीचा आहे. आठ. गुप्त शत्रू आता त्यांचा शेवट जवळ आलाय. मकर राशीच्या भोवती काही काळ गुप्त विरोधक, द्वेष्टे, मत्सर करणारे लोक जमा झाले होते. हे लोक तुमच्या यशाच्या मार्गात विघ्न टाकत होते, पण आता शनी त्यांचं कर्मफळ उघड करणार आहे. तुम्हाला न बोलताच विजय मिळेल. त्यांच्या षडयंत्रांचा उलट परिणाम होईल. लक्षणं, अचानक त्यांचं सत्य सर्वांसमोर उघड होईल. एखादं लपवलेलं मेल, मेसेज, दस्तऐवज सत्य प्रकट करेल. तुम्ही शांत राहूनही सर्व तुमच्या बाजूने वळेल. उपाय, दर शुक्रवार श्री सूक्त चा पठण करा. घरात रोज गूळ आणि पाण्याचा नैवेद्य ठेवा. नऊ. अध्यात्मक ब्रह्मशांती आणि आत्मजागृतीचा महान काळ जून दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीसाठी सुरू होतो एक अद्भुत आध्यात्मिक प्रवास. तुम्ही मागे कितीही घाईगडबडीत, अडचणीत राहिला असला, आता तुमचा अंतर्मन एक नवीन द्वार उघडणार आहे. लक्षणं, अचानक एकाकी वाटू लागेल, पण ती एकाकीपणा नाही, ती आत्माकडे जाणारी पायरी आहे. ध्यानात खोल श्वासांमधून उत्तरं मिळू लागतील. ब्रह्मदेवाची उपस्थिती स्वप्नांमध्ये, चिन्हांमध्ये प्रकट होईल. जुनं दुःख विरघळून जाताना वाटेल. योग आणि मंत्र, दररोज दहा मिनिटं ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. रात्री झोपण्याआधी दोन मिनिटं मी ब्रह्माचा अंश आहे असं मनात म्हणा. ध्यानासाठी पूर्वाभिमुख आसनावर बसून श्वास ओढा, मोकळा करा, हाच सरळ अभ्यास पुरेसा आहे. दहा. विशेष ग्रहयोग चौदा, अठरा आणि जून सत्तावीस चमत्कार घडवणाऱ्या तिथी. या तारखा मकर राशीसाठी स्वर्गाचे द्वार उघडणाऱ्या ठरतील. जून चौदा गुपित उघड होईल. लपवलेले डावपेच समोर येतील. अचानक काहीतरी तुमच्या बाजूने फिरेल. नकारात्मक शक्ती दूर जातील. जून अठरा आत्मशांती आणि निर्णय, एखाद्या कठीण निर्णयासाठी अनोखा आत्मविश्वास मिळेल. वृद्ध व्यक्तींकडून शुभाशीर्वाद मिळेल. मानसिक अराजक संपून संयम येईल. जून सत्तावीस ब्रह्मद्वार उघडणं, तुम्ही काहीच न करताही मोठं यश तुमच्याकडे चालून येईल. अचानक भेटणारी व्यक्ती तुमच्या आयुष्याचं वळण ठरू शकते. विवाह, नोकरी, संपत्ती या क्षेत्रांतील मोठा निर्णय त्या दिवशी घ्यावा. अकरा. उपाय मकर राशीचा ब्रह्मास्त्र. या महिन्यात खालील तीन उपाय तुमच्या संपूर्ण जूनच्या ग्रहस्थितीला समृद्ध बनवतील.
एक. शनिवारी सायंकाळी पिंपळाच्या झाडाला तेलाची दिवा लावा. शनी प्रसन्न होतो, कर्मबाधा दूर होते. दोन. सोमवारच्या रात्री दूध आणि केशराने चंद्रयंत्र धुणं. मनशांती, झोप, निर्णयक्षमता वाढते. तीन. रोज पहाटे पहाटेचे चार वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता एक मिनिट मौन बसा. हा ब्रह्ममुहूर्त तुमचं आत्मशक्तीशी जुळवतो. प्रत्येक दिवशी एक ते एक चमत्कार घडायला सुरुवात होते. बारा. ब्रह्मवाक्य मकर राशीचा जून दोन हजार पंचवीसचा गूढ संदेश. जी दुःख आता पाठीशी लागली होती ती तुम्हाला उंच झेपायचं कारण बनवणार आहेत. तुमचं वेळेवर बोलणं, योग्य क्षणी थांबणं आणि योग्य वेळी क्षमा करणं हेच जूनमध्ये तुमचं भाग्य आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांच्यासमोर आता ब्रह्म जगप्रकाश करणार आहे. जून दोन हजार पंचवीस मकर राशीच्या जीवनातील नवा सूर्योदय, संपत्ती वाढणार, आरोग्य मजबूत, प्रेम स्थिर आणि खोल, नशीब आकाशाला गवसणी घालणारं, करिअर उंचीवर, लग्न योग्य व्यक्तीकडे वळण. हे सर्व घडणार आहे कारण जूनमध्ये तुमची कुंडली, कर्म आणि ब्रह्मशक्ती एकाच लयीवर आलेली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.